पर्याय नाही, येतच नाही आपल्याला माहिती.
स्मार्ट सिटी ही आहे संभाजीनगरची स्मार्ट सिटी. स्मार्ट बसेस ऐन चौकामध्ये बंद पडलेली आहे. ट्रॅफिक पोलीस त्यांच्या मदतीस. स्मार्ट सिटीमुळे पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. हे आहे शिवनेरी चौक, आंबेडकर चौक, पिसादेवी जाणारा एक रस्ता. जर समजा एखाद्या वेळेस गाडी इथे रस्त्यात फेल झाली किंवा ब्रेक फेल झालं तर पादचाऱ्यांचे काय हाल होतील? गाडीचं ब्रेकडाऊन झालेलं आहे स्मार्ट सिटीचं. बरं झालं कुठली दुर्दैवी घटना घडलेली नाही आहे. हे आंबेडकर चौक शिवनेरी कॉलनीच्या बाजूला, इथे गाडीचं एक ब्रेकडाऊन झालेलं आहे. Smart city bus Sambhajinagar. Traffic पोलिसांची तारंबळ उडालेली आहे. हे ड्रायव्हर गाडीला पंप मारून बघताना चालू करण्याचा प्रयत्न.
Diesel pump.
Diesel pump breakdown. गाडी बंद पडल्यामुळे लांबच रांगाच रांगा, लांबपर्यंत रांग लागलेली आहे.
गाडी फेल झाल्यामुळे इथे लांबच लांब राग पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे.